डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. आपल्या माणसाचे आभार आपणच नसतात मानायचे, आपल्या माणसाचे आभार आपणच नसतात मानायचे, जिव्हाळ्याचे भाव त्यांचे फक्त असतात जाणायचे, जिव्हाळ्याचे भाव फक्त असतात फक्त त्यांचे फक्त असतात जाणायचे. असे ह्या कार्यक्रमामधून जपायचे असतात नाती, असे या कार्यक्रमामधून जपायचे असतात नाती, हृदयात असतात साठवायचे आठवणीचे मोती, हृदयात असतात साठवायचे आठवणीचे मोती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मोटे सर यांनी आपल्याला वेळात वेळ काढून कार्यक्रम घेण्याची परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे सहकारी शिक्षक हरबक सर यांनी आपल्याला छान असे मार्गदर्शन केले आणि प्रमुख पाहुणे हे पद स्वीकारले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. माझे सहकारी शिक्षक, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम शांतपणे पार पाडला असे माझे विद्यार्थी मित्रांनो, तुमचे देखील मनापासून आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम अध्यक्षाच्या वतीने संपला असं जाहीर करते. धन्यवाद.